श्री समर्थ बाळगीर गुरु महाराज की जय. आज आमची सा सहावं वर्षे दिंडी पायी दिंडी निघत आहे, तरी आमच्या दिंडीला आतापर्यंत गालबोट लागलेले नाही.
लाल बोट लागल.
मी स्वतः महापूजेचे आचार्य आहे व सहकार्य हे वादक आहेत. हां,
हा, बोलायचं.
केला तुमच्या मानने दिलेल्या
हां,
हा,
देणगीबद्दल धन्यवाद.
आज आमच्या दिंडीमध्ये कमीत कमी पाच हजार पब्लिक आहे, तरी आतापर्यंत आमच्या गुरु महाराजाच्या
तसेच सर्व भक्तमंडळी मौजे तळेगाव त्या भक्तमंडळीच्या वतीनं
कोणालाही गालबोट लागल नाही.
गुरुबा गुरु महाराजाच्या कृपेने हां सगळे सु सुविधा, पाणी टँकर, डॉक्टर, सगळ्या सुविधा आहेत.
पुढच्या वर्षीच्या आपल्या अन्नदानामध्ये दोन क्विंटल साखर त्या ठिकाणी असणारे देण्यात आलेली आहे. दिलेल्या अन्नदानाबद्दल देणगीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
युट्यूब चॅनल.
हां, यूट्यूब चॅनल, पहिलं तर यूट्यूब चॅनलचे आभार मानाव.
हा, माळकोटचे मामा आहेत म्हणाव आचारी.
मा माळ माळकोटचे मामा आचार्य सेवा मंडळ.
हा, आपले सेवा. हा,
आता आमच्या दिंडीमध्ये सरासरी पाच हजार पब्लिक आहे.
आनंदा किशनराव सोनारे राहणार म्हणजे शिरूरकर यांच्याकडून
तरी
मुंडी करके.
अन्नदानासाठी आलेले आहे.
मलाही नाही आता.
दिलेल्या
आपण सहा वर्ष झालं दिंडीला येवलेला, त्याबद्दल तुमचे अनुभव काय आहेत?
जाऊ दे, टँकर बाजूला, सरका बाजूला,
आमचे अनुभव असे आहेत की आज हां पब्लिक दरवर्षी प द दरवर्षी एक हजार पब्लिक वाढत आहे.
सरका बाजूला, रस्ता देत जाते आपली सगळी सेवा करायला.
पहिल्या वर्षी तीन तीन हजार, आता दुसऱ्या वर्षी चार हजार, असे पब्लिक वाढत वाढत आमच्या दिंडीला आतापर्यंत सात हजारापर्यंत गेलेली आहे. हां, आमच्या दिंडीमध्ये आतापर्यंत तीन टाईम चहा, अन्नदान, हां, सात वाजता नाश्ता, आठ वाजता दिंडीचं प्रास्थान प्रास्थान होईल.
आपल्या सेवेसाठी अतिशय परिश्रम घेत असलेले या दोन्ही डॉक्टर साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. गुरु महाराजांचा त्यांना आशीर्वाद.
अशी शिस्त आहे आमच्या दिंडीमध्ये आहे. हां, समर्थ बाळगीर गुरु महाराज की.